नंदुरबार जिल्ह्यात शरद पवारांची राष्ट्रवादी पक्षवाढीसाठी आणि मोर्चे बांधणीसाठी राष्ट्रवादीचे युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख हे नंदुरबार जिल्हा दौऱ्यावर आले असून जिल्ह्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी मोर्चे बांधणी केली, तर पक्षासाठी कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांना चांगले पदही दिले जाणार आहेत. येणाऱ्या काळात शरद पवारांची राष्ट्रवादी मोठ्या ताकदीने उभे राहणार असून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांना सामोरे जाणार आहे. नंदुरबार जिल्ह्यात जिल्हाध्यक्ष पद नसल्याने लवकरच हे पद देखील दिले जाणार आहे. जिल्हाध्यक्ष पदासाठी सहा कार्यकर्ते इच्छुक आहेत. चांगले काम करणाऱ्या कार्यकर्त्याला जिल्हाध्यक्ष पद दिलं जाणार आहे, तर इतर सेल आघाड्या यांचे देखील अध्यक्षपद लवकरच वाटप होणार असून पक्षात कुठलेही मतभेद नाहीत. त्यामुळे येणाऱ्या काळात शरद पवारांची राष्ट्रवादीला चांगले दिवस येणार असल्याचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांनी सांगितले.
या जिल्ह्याच्या दृष्टीनं त्याचा फार काही फरक पडलेला नाही. आणि संघटनेत आमच्या पक्षाचा आजपर्यंत संघटनेतला पदाधिकारी विधानसभेच्या नंतरचा महाराष्ट्रातला एकही सोडून गेलेला नाही. त्यामुळं आज जर बघितलं, जर पडझड झाली असती तर सहा सहा इच्छुक आमच्याकडे झालेच नसते. आज सहा इच्छुक आहेत, आज स्पर्धा आहे, याचा अर्थ पक्षाला आणि शरद पवार साहेबाला मानणारी लोक आहेत. आज पंच्याहत्तर वर्षाचे जगताप काका किंवा अडुसष्ट वर्षाचे रानू काका हे अक्कलकुवा धडगावून बैठकीला येतात, म्हणजे त्यांची पवार साहेबाला मानणारा एक मोठा वर्ग त्या ठिकाणी आहे आणि तो आजही पवार साहेबासोबत आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.